तर भाजपच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड करण्यासाठी भाजपनं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून निवड केली आहे. भाजपचे हे दोन्ही निरीक्षक मुंबईमध्ये आज रात्री दाखल होणार आहेत. निरीक्षकांकडनं मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराची घोषणा उद्या करण्यात येईल. सीतारामन आणि रुपाणींच्या उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित आमदारांची बैठक पार पडणार आहे. सर्व आमदारांची मतं जाणून घेतल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून गटनेते निश्चित केल्या जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. सीतारामन आणि विजय रुपाणी हे आज रात्री मुंबईमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर उद्या नाव निश्चिती होईल. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, एक भाजपची स्वतःची एक शिस्त आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टी होतात असं म्हटलं जातं, त्याचाच हा भाग म्हणायचा का?
हो, अर्थातच, कारण ती तशी पद्धती आहे. पार्लमेंटरी बोर्डाकडे नाव जाण्याच्या आधी ही सगळी प्रक्रिया पार पाडली जाते. विधिमंडळातल्या आमदारांचं काय मत आहे ते समजून घेतलं जातं. विजय रुपाणी हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि केंद्रीय अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामन ह्या दोघंही आल्यानंतर साधारण ती प्रक्रिया पार पाडली जाईल आणि ती प्रक्रिया पार पाडल्यानंतर प्रज्ञा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये राजकीय घडामोडींना वेग येईल. कारण काल जेव्हा गिरीश महाजन गेले तेव्हा त्यांनी जशा पद्धतीचा नाराजीचा सूर होता मुख्यमंत्र्याचा, तर ही तारीख लक्षात घेऊनच निकराचे प्रयत्न भाजपानं सुरू केले तसं लक्षात येत होतं की विधिमंडळाचा गट पक्षनेता निवडीच्या आधी मुख्यमंत्र्यांची जी काही नाराजी असेल, ज्या मागण्या असतील त्याची चर्चा पूर्ण व्हावी.
हम्म
आणि आता जेव्हा विधिमंडळ पक्षनेते निवडीसाठी हे दोघेही निरीक्षक येतील तेव्हा सत्तेचं हस्तांतर सुरळीत व्हावं ह्या दृष्टीनेही या दोघांचं येणं महत्वाचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा या घडामोडी घडतील. आता अंतिम टप्प्यात आहे आणि जवळपास देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित आहे. तर ह्या सगळ्या प्रक्रियेनंतर पाच तारखेला आझाद मैदानावरचा जो शपथविधी सोहळा आहे तो पार पडेल आणि गेली नऊ दहा दिवस महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाची जी सगळ्याच उत्सुकता होती ती संपेल उद्या जेव्हा हे दोघे दाखल होतील महाराष्ट्रात.
हम्म नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.